महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री राजेशभाऊ एकडे यांच्या प्रचारार्थ माजी महसूल मंत्री श्रीमान एकनाथरावजी खडसे मलकापुरात.
अरे तुमचा आमचा शेतकऱ्यांना हाडा मसाला माणूस नाही, आपला आहे ना, हा आपल्या घरचा माणूस घेणार आहे. 1900 जीव या सरकारच्या कालखंडात 6 महिन्यात गमावले, यांना मत देणार आहे तुम्ही? या अशा सरकारला मत देणार आहे की ज्याच्यामध्ये 1900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अजून किती गेले असतील वर्षभरामध्ये माहिती नाही. कशामुळे गेल्या? भाव नाही, शेतमालाला भाव नाही. कर्ज भागवायचे झालेला शेतकरी कर्ज भरू शकत नाही. लहान शेतकऱ्याने कर्ज किती असतं? लाख रुपये, 3 लाख रुपये, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये. अरे महाविकास आघाडीच्या सरकारने ठरवलंय की सरकारमध्ये एकाबरोबर पहिला निर्णय होईल त्या शेतकऱ्यांचे 3 लाख रुपयाचं कर्ज माफ होईल. पहिल्यांदा जिल्हा विदर्भ हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे शेतकऱ्यांचा. तुम्हाला आठवत असेल, मी शेतकऱ्यांचा आपल्या या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, मी महसूल मंत्री होतो, बरेचसे खाते माझ्याकडे होते. त्या कालखंडामध्ये ज्यावेळेस आत्महत्या झाल्या त्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कोणत्या जिल्ह्यात अधिक आहे याची मोजणी करत असताना बुलढाणा जिल्हा त्याच्यामध्ये होता. 14 जिल्हे निघाले, विदर्भातले 8 आणि महाराष्ट्रातले 6 असे 14 जिल्हे निघाले. जळगाव जिल्हा कालोखाल होता 15वा. या 15 जिल्ह्यांना शेतकऱ्याच्या आत्महत्याग्रस्त झालेल्या जिल्ह्यांसाठी खास करून मी पोखरा योजना तुमच्या महाराष्ट्रात विदर्भामध्ये आणली होती. पोखरा योजना काय? तुमच्या गावागावाला पोखरा योजना आणली. दुसऱ्या टप्प्यात त्या काही गावाला तिथं उरलेल्या गावात तिसऱ्या टप्प्यात येतात. 100% ठिबकला अनुदान, ट्रॅक्टरला अनुदान 80%, अवजारांना अनुदान 80%, जवळजवळ फुकट सगळ्या योजनांचा पैसा देण्याचा निर्णय माझ्या पालकमंत्रीपदाच्या कालखंडात घेतला. आज काय नाही, आज एवढा मोठा पाऊस पडला, पर्जन्य नाही. आपण म्हणता ओला दुष्काळ का काही तर आम्हाला द्या, काय मिळालं तुमच्या ताब्यात? तुम्हाला आठवत असेल, मी शेतकऱ्याला सर्वात जास्त पैसा त्या कालखंडात मिळाला.
आता एवढं नुकसान झालं पण तुम्हाला पैसे नाही, महागाईचे चटके बसताय, पण काही नाही. सरकार काय करताय? फोडाफोडीचं राजकारण, निवडणुकांच्या निकाल व्यक्त नाही, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर झाली, कायदा सुव्यवस्था बिघडली. आई झाली, कायदा सुव्यवस्था जिवंत नाही. या राज्यामध्ये दिवसा ढवळ्या खून व्हायला लागले, दिवसा ढवळ्या बलात्कार व्हायला लागले, सामूहिक बलात्कार. बाबा सिद्दीकी माजी मंत्री, त्याचा 16 पोलिसांच्या घरामध्ये खून झाला, धाड धाड गोळ्या मारल्या, मारून टाकले. पोलिसांचं संरक्षण असताना बाबा सिद्दीकीची हत्या झाली. कशाला पोलीस संरक्षण? बंदुका घेऊन उपयोग नाही. ते का पाखरं मारायला घेतलं ते. पण हत्या झाले. प्रचंड मताने निवडून आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाथा भाऊ तुम आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा राजू एकड़े आगे बढ़ो. कृपया.
Please like, share, subscribe and press bell icon. Jai Hind.